मी डॉक्टर कुमार सप्तर्षी सर्व प्रेक्षकांना सर्वांना माझा नमस्कार, सलाम अलैकुम आणि जय भीम. मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसात आपण सारेच अस्वस्थ आहोत. मी एकेकाळी आमदार होतो. त्या पवित्र सभागृहामध्ये, ऑगस्टवाडी त्याला इंग्रजीत म्हणतात, काल जो प्रकार झाला त्याच्यावरनं आपण त्या सभागृहात असल्यामुळे आपल्याला जास्त त्याचं वाईट वाटतं आणि मान शर्मेने खाली जाते. हे काय चाललं आहे, राजकारणाचं गुन्हेगारीकरण होतं आहे असं आपण पूर्वी बोलत होतो, पण भाजपने असं ठरवलेलं दिसतं आहे. संकल्पच आहे त्यांचा, आणि त्यांचा साधा संकल्प नसतो कुठला, त्यांची साधी युती नसते, सगळं महायुती महाकुंभमेळा, तसा हा महासंकल्प दिसतोय की फक्त गुन्हेगारांनीच समाजावर राजकारण करावं आणि त्या गुन्हेगारांवर यांचं राज्य असावं, यांचं नियंत्रण असावं, असं दिसतंय. म्हणजे मागे लोकसभा इलेक्शनच्या वेळेला इलेक्शनमध्ये गुन्हेगारांनी गडबड करू नये म्हणून पुण्याच्या पोलीस कमिशनरनी सर्व गुन्हेगारांना बोलवलं आहे असं म्हणून वर्तमानपत्रात लांब लचक फोटो दिला होता 150-200 गुन्हेगारांचा. पण खरं आपल्याला सांगण्यात नाही आलं, खरं हे सांगण्यात आलं होतं की तुम्ही सर्व गुन्हेगारांनी फक्त भाजपचं काम करायचं, इतर कोणाचं केलं तर आम्ही तुम्हाला गुन्हेगार म्हणून मानू, पण भाजपचं केलं तर तुम्हाला गुन्हेगार असेल तरी शिक्षित सवलत असेल किंवा मुभा असेल. तर त्यावेळेला लक्षात नाही आलं आपल्या. परंतु आत्ता जे सरकार आहे त्याला गुन्हेगारीचं काहीच वाटत नाही, कारण हे अचानक घडलेलं नाही. एक तर असं आहे, कालच्या प्रकारात ते मग कार्यकर्ते नामक गुंड कसे आले पडळकरांचे, असं तिथं अगदी कोणी असं जाऊ शकत नाही, पडदा असतो, चौकशी होते, मग पास मिळतो. तर अगदी अट्टल गुन्हेगारांना घेऊन आले ते. तर हे आले जे पडळकर ते कोण आहेत? तर पडळकर हे केवळ शरद पवारांचं म्हणजे मराठा नेतृत्व नष्ट करण्याकरता नेमणूक केलेला एक माणूस आहे, वाह्यात बोलायचं. आणि मग हा यांना खूप लाडका आहे फडणवीसांना, आणि फडणवीसांनी त्याला विधान परिषदेत आणून ठेवलं. हा निवडून आलेला आमदार नाही आहे, पण विधान परिषद आणून ठेवलं कारण हा ध्रुवीकरणाला उपयोगी पडतो. मराठा धनगर मराठा धनगर असं झालं की धनगर वेगळे होतात, मराठा वेगळे होतात, आणि मग यांना हँडल करायला मराठा आणि धनगरांना सोपं पडतं. म्हणजे मराठ्यांना हँडल करायचं तर एकनाथ शिंदेला फोडायचं, मग मराठा लॉबी करायची, मग दादाला फोडायचं. तिकडे धनगरांना हँडल करताना अहमदनगरचं नाव अहिल्यानगर द्यायचं, मग त्या चौंडीला राम शिंदे हे अहिल्याबाईचे वंशज आहे असे एक थाप लावायची. पुराणं लिहिण्यामध्ये ब्राह्मण मंडळी पुढेच असतात, तर ते करायचं. आणि हे सगळ्या म्हणजे याच्या मागे असं आहे की सगळ्यांमध्ये फूट पडली पाहिजे, फक्त भाजपवाल्यात हिंदुत्ववाद्यात नाही पडली पाहिजे. आणि हिंदुत्ववादी म्हणजे कोण आहेत, हे यांचं थिअरी काय, यांची विचारसरणी आहे, तर हा ब्राह्मिनिझम आहे. म्हणजे आमचं वर्चस्व जे राहील तिथे आम्हाला गुन्हाही मान्य होतो. म्हणजे तो क्षत्रिय मान्य केला जायचा, त्याची हिंसा जो तत्कालीन ब्राह्मणाचं वर्चस्व मान्य करतो. एकनाथ शिंदेनी वर्चस्व मान्य केलेले ब्राह्मणिझमचं, दादांनी मान्य केलेले अजितदादांनी वर्चस्व, मग ते चालतात, मग तुम्ही काही करा. मग गुन्हेगार जे यांचं वर्चस्व यांच्या नियंत्रणात राहायला तयार आहेत त्यांनी काही केलं तरी चालेल. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सरकार आहे की नाही असं वाटतं, कारण सरकार ही अशी शक्ती असते की त्यांच्यापेक्षा संघटित आणि नैतिक आणि कायदेशीर आणि ठराव करून हिंसा करणारी दुसरी यंत्रणा समाजात अस्तित्वात नसते. शासन ही सुनियंत्रित हिंसेची सर्वात मोठी संस्था आहे. पण हे सरकार सरकार आहे असं वाटतच नाही. तीन ठोकळे शेजारी शेजारी ठेवले आणि त्यांच्यामध्ये सजीव असं काहीच नातं नाही. ते ठोकळे एकमेकावर आदळत आहेत. एक एकनाथ शिंदेचा ठोकळा, एक फडणवीसांचा ठोकळा, एक अजितदादांचा ठोकळा, यांच्यामध्ये आंतरिक काही नातं नाही. फक्त त्यांनी ब्राह्मणांचं वर्चस्व कबूल केलेलं आहे, ब्राह्मणवादाचं, एवढंच दिसतं. आणि अशा पद्धतीनं आधुनिक काळामध्ये लोकशाही पद्धतीनं यांना राज्य चालवता येत नाही. कारण ब्राह्मिनिझम, ब्राह्मण म्हणजे सामाजिक यांनी ब्राह्मण जात असं म्हणत नाही मी, ब्राह्मिनिझम जो ब्राह्मिनिझम आहे तोच मुळामध्ये लोकशाहीच्या मुळावर आहे. तो एक उत्कृष्ट पद्धतीचा नमुनाच आहे फॅसिझमचा. फक्त आमचंच वर्चस्व राहील, आम्ही इतरांचे नैसर्गिक हक्क काढून घेणार, आमच्यापेक्षा इतरांना हक्क कमीच पाहिजेत, आमचं वर्चस्व पाहिजे. म्हणून आपली उतरंडीची समाजव्यवस्था त्याच्यामध्ये एकेकाचे हक्क काढलेले आणि त्यांना प्रदान केलेलं की तुम्हाला तुमच्यापेक्षा खालच्या लोकांचे हक्क काढून घेण्याचा अधिकार आम्ही देतो, आम्ही वर राहतो, आमचे हक्क कुणी नाही काढायचे. पण असे हक्क काढत काढत शेवटी अस्पृश्य समाज तयार होतो. तर ही महाराष्ट्रामध्ये प्रक्रिया सुरू झाली आहे. महाराष्ट्र उलट्या पावलांनी चालायला लागलेला आहे.
उलट्या पावलांनी चालणारे भूत असतं. नाही तर महाराष्ट्र मूलतः संतांचा, प्रबोधनकारांचा, पुरोगामी. इथे गांधी मुद्दाम आले गुजरातमधून आणि वर्ध्याला राहिले. इथं बाबासाहेब आंबेडकर झाले, इथं महात्मा फुले झाले, इथे ज्ञानेश्वर झाले, तुकाराम झाले, छत्रपती शिवाजी महाराज झाले, राजर्षी शाहू महाराज झाले, रानडे, आगरकर, केवढी समृद्ध परंपरा आहे. पण हा महाराष्ट्र धर्म आता महाराष्ट्र अधर्मात चाललेला आहे. सगळ्या जगात हेतू झाली, देशात तर झालीच. कालची मारामारी बघू, आमदारांना तिथे बोलण्याला स्वातंत्र्य असावं आणि प्रत्येकाच्या बोलण्याला पावित्र्य आहे, म्हणून त्याला ऑगस्ट बॉडी म्हणतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यातले त्या सुरक्षितता अभिव्यक्तीला ही कुठे आहे तर विधानसभेत आहे. महाराष्ट्र संबंध अख्ख्या राज्यात, त्याच्यात निवडून 248 जातात आणि ते जर एकमेकात मारामारी करत असतील तर तिथे खून पडतील, हे राज ठाकरे म्हणालेच आहेत. आणि यांनी केलेले कायदे आपण बंधनकारक म्हणून पाळायचे, हे वागतील तसं त्यांना वागू द्यायचं. लाडक्या बहिणी या योजनेखाली यांनी लोकांना पैसा वाटला मतदानाला, हाच मोठा गुन्हा आहे. आणि आता मग ही लाडकी बहीण त्या योजनेत बसत नाही, ही श्रीमंत आहे, हिच्याकडे गाडी आहे, हिच्याकडे TV आहे, ही सरकारी नोकर आहे, मागून छाननी. पण त्यावेळेला का वाटले तर त्यावेळेला सर्वांना मत होतं, म्हणजे मत हे सरकारी पद्धतीनं विकत घेतात, हे सगळे नवीनच प्रकार आहेत. आता मी माजी आमदार या नावानं 1978च्या काळामध्ये निवडून आलो होतो अहमदनगर शहरातून आणि मी त्या विधानसभेचा मेंबर होतो. त्यावेळेला आम्हाला वाटायचं काय काय गोष्टी चुकतात, पण आता तर हे भयंकरच आहे. म्हणजे याला मानायचं की विधानसभा, म्हणजे ह्या विधानसभेत जाण्यासाठी उभा राहील का कोणी सज्जन माणूस? महाराष्ट्रात यापुढे तरी कोणी सज्जन माणूस असं म्हणणार नाही की मला ह्या ऑगस्ट बाडीत ह्या पवित्र स्थानी की जिथे मला स्वातंत्र्य सर्व अभिव्यक्तीचं, कारण त्याकरताच आहे ते, संवादाकरता चर्चेकरताच आहे, तर तेच नष्ट होत आहे. ते नष्ट करायचा हा डाव आहे सरकारचा. कारण पडळकर उगाच नाही विधान परिषदेचे नेते झाले, त्यांनी आधी शिव्या दिल्या खूप, म्हणजे ते पात्र झाले आणि पात्र झाले म्हणून जो भाजपचा संकल्प आहे की अखिल भ्रष्टाचारी आणि अखिल गुन्हेगार आमच्या पंखाखाली हवेत, त्यातले पडळकर आहेत. सदाखोतसुद्धा संघटना फोडून शेतकरी संघटना आणि राजू शेट्टीला नष्ट करायची सुपारी घेऊन उभे आले राजकारणात, तेही मंत्री झाले होते. पडळकर मंत्री कसे झाले नाही हेच विशेष आहे. तर हे जे चाललेलं आहे त्याचं आपल्या हातात तर एवढं आहे की आम्हाला कळतंय हे सांगणं. म्हणजे फॅसिझममध्ये लोक बोलणं बंद होतं भीतीपोटी, आणि हे झाल्यावर मग हिटलर आपल्या लहरीप्रमाणे काढतो. म्हणजे राजेशाही आणि लोकशाहीतला फरक काय, राजा त्याची लहर हाच कायदा मानतो, तसं आता फडणवीसच्या मनाला आले तोच कायदा, त्यांची लहर हाच कायदा, चर्चा नाही काय नाही. आता जो सुरक्षा कायदा काढलेला आहे, आता इतके कायदे आहेत ना, त्याच्या खाली तुम्ही जर कुठला गुन्हा केला तर पकडू शकता. पण आणखी जनसुरक्षा कायदा की ज्याच्यामध्ये आपण कोर्टात दाद मागू शकत नाही, हे त्यांच्या सुपीक डोक्यामध्ये कुठून आली कल्पना? तर एल्गार परिषद जी झाली त्याच्यामध्ये मुख्य गुन्हेगार होते तो भिडे, म्हणजे कुलकर्णीचा भिडे झालेला सांगलीचा भिडे गुरुजी आणि त्यांचा शिष्य एकबोटे, ह्या दोघांना खरं पकडावं लागत होतं, पण त्यांना दिली क्लीन चिट आणि ज्यांचा काही संबंध नाही, दुरान्वयाने संबंध नाही, अशा लोकांना पकडलं. 11-11 वर्ष तुरुंगात झाले. एक दोघं जण तुरुंगातच मेले. एकाचा तर बेलचा अर्ज असताना कोर्टामध्ये जामिनाचा, त्याच वेळेला त्याच्या मृत्यूची बातमी आली. म्हणजे कुजवून टाकायचं माणसाला, जिवंतपणे कुजवायचं, हे फॅसिझमचं, ब्राह्मणिझमचं वैशिष्ट्य आहे. नंतर त्याला बदनाम करायचं. म्हणजे पूर्वी जंगल तोडताना आदिवासी जंगल तोडू द्यायचे नाहीत जुन्या काळात, तर त्यांना मारायचे. तर मग मारलेल्या माणसाचं नंतर दुःख व्हायला नको, कोणीतरी मानव जन्माला येतीलच ना, म्हणून म्हणायचं राक्षस मारले, म्हणजे आदिवासींना राक्षस म्हणायचं. अशा धर्तीचंच हे आहे. तर सगळ्यांना बदनाम करायचं आणि सगळ्यांना नष्ट करायचं, कुजवून टाकायचं. तर याचा निषेध वेळीच केला नाही तर आपल्याला मिळालेली ही लोकशाही परत जाऊन या राजेशाहीच्या काळामध्ये आपण जाऊ. तर आपल्याला भूतकाळात जायचं नसेल तर आज प्रत्येकानं निषेध केला पाहिजे, जमेल तसा. आणि मग माझ्या डोक्यात एक कल्पना आली, आम्ही जे जे कोणी या सभागृहाचे सन्माननीय सदस्य होतो, पण आता होण्याची शक्यता नाही ना, आता होण्याची इच्छाही उरली नाही, अशा लोकांची पुणे शहरातली यादी करून मग कुठंतरी एकत्र धरणं धरावं किंवा आपला संताप, आपला या प्रकरणाचा निषेध हा व्यक्त करावा असा माझा प्रयत्न आहे. निदान वार्ताहर परिषद घ्यावी असंही डोक्यात आहे. दुसरं, प्रवीण गायकवाडला अगदी उघड दिसतं, म्हणजे आता घाबरतच नाहीत गुन्हेगार. पूर्वी गुन्हे गुपचूप करायचे अंधारात. म्हणजे कसं आहे की निसर्गानेच असे एक हे केले, विभागणी केली आहे की रात्रीची कामं रात्री करावीत, दिवसाची कामं दिवसा करावीत. प्राण्यांमध्ये पण ती विभागणी, रात्री वाघ फिरणार, दिवसा नाही फिरणार तो, रात्री घोबडं फिरणार, दिवसा नाही फिरणार. तसं गुन्हेगार रात्री अंधारात फिरणार, उजेडात ते गप्प राहणार, लपून राहणार. आता उजेडात गुन्हेगार गुन्हे करायला लागले. उलट त्यांनाच वाटतं की ह्याचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल व्हावा, माझा पराक्रम पाहावा लोकांनी. तर याच्या कुटुंबातून पत्नीजवळ बसलेले असताना प्रवीण गायकवाडला खेचून घेऊन त्याला काळ्या शाईची आंघोळ घातली. आता खरं तर त्याला मारायचा कट होता असं प्रवीण गायकवाड म्हणतात, पण याला आपण प्रतिक्रिया कशी द्यायची समाजानं? तर ब्राह्मणिझमचा भाग आहे, ब्राह्मणवादाचा, की सर्वजण अन्य लोक हे त्यांच्यामध्ये तुकडे तुकडे पडले पाहिजे. तर आता मराठा समाज संघटित होईल आणि तो प्रतिक्रिया दिली तर ब्राह्मणवाद मनातून हसेल, मिशीतून खुदूखुदू करेल, असं की जे बरोबर साधलं. म्हणून याची प्रतिक्रिया कोणाही भारतीय नागरिकाला असं गाडीतून खेचून शाई टाकणं आणि आपल्या आग्रहासाठी संभाजी ब्रिगेड हे नाव बदला, तुम्ही रजिस्टर झालेलं नाव आणि त्याचं छत्रपती संभाजी करा, त्याची दुसरी संघटना आहे म्हणून यांना मिळत नाही. हे सगळं असताना आम्ही गुन्हेगारी पद्धतीनं करणार आणि मग लोक म्हणणार, हे आपापसात सांगणार, मराठा आहेत ना ते भांडतातच आपापसात, ते कुठे एक एक होऊ शकत नाही. हे असे चुकीचे चुकीचे निष्कर्ष काढायचे. म्हणून ही लढाई एका फॅसिस्ट शासन किंवा जे शासनच नाही, तीन ठोकळे आपल्या डोक्यावर बसलेत ज्यांच्यामध्ये आंतरिक नातं नाही, तर अशा याच्यामध्ये आपण समस्तानी त्याला विरोध केला पाहिजे. हा प्रकार चुकीचा आहे. म्हणून प्रवीण गायकवाडला जे काय त्याच्याशी वागण्यात आलं, त्याच्यावर जे शाई टाकणं आहे त्याचा मी तीव्र निषेध करतो. आपण सर्वांनी पण करावा आणि समस्तांनी करावा. ना ब्राह्मण, ना मराठा, ना महार, ना मातंग, ना माळी साळी, याच्यात ते साधतायत OBC विरुद्ध मराठा, म्हणजे OBCंचं सेन्सिटिव्हिटीच गेली पाहिजे, म्हणजे त्यांच्यातली जी माणुसकी ती नष्ट झाली पाहिजे. अरे मराठ्यांना मारले, आपल्याला काय करायचं आहे, हे चुकीचं आहे. आपण भारतीय नागरिक आहोत आणि प्रवीण गायकवाडला मारलं हे पूर्णतः बेकायदेशीर आहे आणि याच्यामध्ये फडणीस काही करणार नाही. त्यांना शक्य झालं तर क्लीन चिट देतील, जशी एकबोटेला दिली, जशी राहुल सोलापूरकर दिली. राहुल सोलापूरच्या दारामध्ये निषेधाचे मोर्चे आले तर केवढी SRP होती, केवढं संरक्षण होतं.
पण ते दुसऱ्यांना यांच्या लोकांनी मारलं. तो यांचा पुण्याचा अध्यक्ष धीरज घाटे निखिल वाघेला मारायचं असं पत्र देतो कमिशनरला. याच्या इतकी कायद्याची थट्टा नाही. मारायचा प्रत्यक्ष प्रयत्न करतो, पण निखिल वाघेलाच पोलीस सांगतात तुम्ही जा इथं, पण त्याला रक्षण देत नाही. रक्षण आता फक्त गुन्हेगारांना आहे आणि गुन्हेगारी प्रवृत्तींच्या लोकांच्या हातातच यांची पदं जाणार आहेत भाजपची, आणि सूत्र देशाची राज्याची तेवढी त्यांच्या हातात ठेवा. म्हणजे PM आणि CM हे भाजपचे जर असले तर खालचे आडूमाडू सगळे गुन्हेगारच असणार, जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष. बघा ना काय परिस्थिती झाली. देशामध्ये राज्य असतात, राज्यामध्ये जिल्हे असतात, पण यांच्या राज्यात उलटी गंगा व्हायला लागली. बीड जिल्हा असं म्हणतो की आमच्या जिल्ह्यामध्ये दोन राष्ट्र उदयाला आलेले आहेत. महात्मा गांधींनी एवढा भारत नावाचं मोठं राष्ट्र निर्माण केलं, पण धनंजय मुंडे ज्यांचं कर्तृत्व एवढं की त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये एक आपलं त्यांच्या कुवतीप्रमाणे एक स्वतंत्र राष्ट्र निर्माण केलं. त्याची ब्युरोक्रेसी स्वतः, नोकरशाह सगळे वंजारी, त्याच्यानंतर सगळं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे बदल्या झाल्या पाहिजेत, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे अखिल वंजारी तिथं आणले, ते एक वंजारी राष्ट्र तयार झालं आणि उरलं ते मराठा राष्ट्र झालं. तर आपल्याला भारतात राहायचं आहे का अशा जातवार तयार झालेल्या राष्ट्रांमध्ये राहायचं आहे? जर आपल्याला अशा जातीवादी राष्ट्रांमध्ये राहायचं असेल तर याचा अर्थ तुम्हाला भारत तुकड्यांचा मिळेल, भारत मिळणार नाही. म्हणून भारतीय नागरिक म्हणून आपल्या संवेदना काय त्या लक्षात आलं पाहिजे. प्रवीण गायकवाडला मारलं म्हणजे एका मराठ्याला मारलं असं ओबीसीने म्हणणं हे आत्मघातकी आहे. हा एका माणसावरचा अन्याय भारतीय नागरिकाच्या म्हणजे सहज संवेदनेनं सर्व भारतीय नागरिकांवर अन्याय आहे आणि हे सरकार त्याच्या सरकारी गुन्हेगारामार्फत करते. म्हणजे काही शासनाने करायचं आणि काही नॉन स्टेट एजंट म्हणतात, शासनाबाहेरचे भाजप, भाजप युवा मोर्चा, बजरंग दल, गौहत्या रक्षक, गौरक्षक दल, त्यांनी हत्या करायच्या मुस्लिमांची. म्हणजे शासन करणार आणि शिवाय काही त्यांचे एजंट शासनाबाहेरचे ते करणार, अशा पद्धतीने चालले. आता कालचा जो प्रकार विधानसभेमध्ये झाला तो नॉन स्टेट एजंट विधानसभेच्या पवित्र परिसरात आणून त्यांना, कारण जितेंद्र आव्हाड हे फुटत नाहीत शरद पवारांपासून. बघितलं पाहिजे. ते म्हणतात शरद पवार मी एकटे राहिलो तरी राहणार इथे, मी निष्ठा नाही सोडणार, ईडी मागे लावता येत नाही, पैशांनी सुटत नाही, निष्ठा त्याची पातळ होत नाही. मग अशा लोकांना मारलंच पाहिजे ना. फॅसिस्ट याच्यामध्ये जो कबूल करणार नाही फॅसिझम म्हणजे वर्चस्व, त्यांच्या अंगावर पोलीस येणार आणि गुन्हेगार येणार, हे लक्षात ठेवा. हे मला मनोगत माझं आपल्यापुढे मांडायचं होतं, मांडून झालं. सर्वांना पुन्हा नमस्कार.